नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट. तर मित्रांनो, चंद्रपूर या विभागात उमेदवार मोठ्या प्रमाणे गैरहजर आहेत मित्रांनो. तर आज एकोणतीस तारीख, एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस उमेदवारांची मैदान चाचणी आहे. जवळपास पंधराशेच्या आसपास उमेदवारांची मैदान चाचणी आहे. यात पात्र अपात्र उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. तर मोठ्या प्रमाणे उमेदवार गैरहजर आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर जे कारण आहेत अपात्रचं, तर शारीरिक पात्रता म्हणजे ते हाईटमध्ये किंवा चेस्टमध्ये कमतरता आहे, तर त्यासाठी ते अपात्र ठरलेले आहेत. तर एक पेज जवळपास तीस बत्तीस उमेदवारांचा एक पेज आहे, त्यामध्ये पंधरा सोळा उमेदवार गैरहजर आहेत मित्रांनो. जवळपास पन्नास टक्केच्या वर उमेदवार गैरहजर आहेत आज कागद पडताळणीसाठी, म्हणजे काल झालेलं आहे, आज त्यांची मैदान चाचणी आहे. चला तर त्यांनी एक डिटेल पूर्ण त्यांनी डिटेल दिले ते आपण बघूया. तर टोटल उमेदवार आहेत मित्रांनो पंधराशे आठ उमेदवार. काल कागद पडताळणी झालेली होती, आज त्यांची मैदान चाचणी आहे मित्रांनो. तर पंधराशे आठ उमेदवारांची यादी होती. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता पात्र उमेदवारांची यादी, म्हणजे मैदानासाठी पात्र ठरलेले सातशे तीन उमेदवार. तर यामध्ये अपात्र अठ्ठावीस आणि गैरहजर अनुपस्थित म्हणजे गैरहजर मित्रांनो सातशे सत्याहत्तर उमेदवार गैरहजर होते. आता तुम्ही बघा सातशे सत्याहत्तर उमेदवार एक गैरहजर प्लस अपात्र एक अठ्ठावीस, म्हणजे जवळपास आपण ॲव्हरेज काढलं तर आठशे उमेदवार बाद आहेत मित्रांनो. तर आजच्या मैदान चाचणीसाठी तर फक्त सातशे तीन उमेदवार गै हजर आहेत, पात्र ठरलेले आहेत. तर त्यांचं शेड्यूल पण त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे, कधी त्यांची मैदान चाचणी होणार आहे. पंधराशे आठ उमेदवारांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणे उमेदवार गैरहजर आहे आणि चंद्रपूरचं त्यांनी वेळोवेळी अपडेट देत आहे, तर तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोचवत आहे मित्रांनो. आता बाकीच्या जिल्ह्यांची पण परिस्थिती अशीच आहे, पण ते अजून डिटेल देत नाही मित्रांनो. तर त्यांच्याही डिटेल अशाच प्रकारे असणार आहे. ते जेव्हा वेबसाईटवर अवेलेबल होईल आम्ही तुमच्यापर्यंत ती माहिती नक्कीच पोचवणार आहे. आता जवळपास आठशे उमेदवार आजच्या मैदान चाचणीसाठी अपात्र ठरलेले, म्हणजे गैरहजर आणि अपात्र दोन्हींची संख्या मिळून आठशे आहे. यामध्ये गैरहजरांची संख्याही मोठ्या प्रमाणे आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, गेल्या एक तीन चार दिवसापासून चंद्रपूरचे प्रत्येक पी डी एफ फाईल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. टेलिग्रामला पी डी एफ फाईल मी देतच आहे आणि व्हिडिओ पण बनवत आहे. तुम्ही तर तुमच्या मित्रामध्ये कोणतर गडचिरोलीला फॉर्म भरले असेल, तिकडं कागद पडताळणीसाठी गैरहजर होते, तर त्यांना एक अंतिम संधी देण्यात येत आहे. पण एक अट आहे मित्रांनो, तर त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर स्क्रीनला टच करा, वर आयकॉन तो व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ बघा मित्रांनो. आणि वनरक्षक भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. आता मैदान चाचणी नंतर फायनल कट ऑफ लिस्ट सर्व काही अपडेट मी तुम्हाला देतच असणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. Bye.